राधाकृष्ण मंडळाच्या वतीने आयोजित बैलपोळ्यात चारशेच्या वर बैलजोड्यांचा सहभाग, भव्य बक्षिसांची लयलूट. रामाजी उमाटे, मनोहर येनुरकर, ओंकार वाघमारे, गजू पाहुणे ठरले प्रथम पारितोषिकाचे मानकरी. पवनार येथे दरवर्षी भव्य बैलपोळ्याचे आयोजन राधाकृष्ण मंडळातर्फे आयोजित करण्यात येते. आयोजक सतीश अवचट व विनोद बोरकर यांच्या माध्यमातून दिनांक दोन सप्टेंबर रोजी हनुमान मंदिर सेवाग्राम रोड पवनार येथे करण्यात आले होते. यात गट अ मध्ये प्रथम पारितोषिक संयुक्तपणे चिंतामण रामाजी उमाटे व महादेवराव येनुरकर यांना माननीय माजी खासदार दत्ताजी मेघे यांच्याकडून, द्वितीय पारितोषिक रांगदेवराव वाघमारे यांना स्वर्गीय वैशालीताई गोमासे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ जयंतभाऊ गोमासे यांच्याकडून, तृतीय पारितोषिक अक्षय येनुरकर यांना उदयभाऊ मेघे यांच्याकडून, चतुर्थ पारितोषिक प्रफुल्ल पाटील यांना किशोरभाऊ हिवरे यांच्यातर्फे, तसेच पाचवे पारितोषिक विठोबाजी पिसे यांना विशालभाऊ नगराळे यांच्याकडून. गट ब मध्ये प्रथम पारितोषिक ओंकारराव वाघमारे यांना साहसिक जनशक्ती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय रवींद्रजी कोटमकर यांच्याकडून, द्वितीय पारितोषिक हेमराज हिवरे यांना पुरुषोत्तम भाऊ टोपणे यांच्याकडून, तृतीय पारितोषिक गजाननराव पाटील यांना नितीन भाऊ कवाडे यांच्याकडून, चतुर्थ पारितोषिक नितीन पाटील यांना शुभमभाऊ दांडेकर यांच्याकडून, पाचवे पारितोषिक लक्ष्मणराव पाटील यांना राहुल बोकडे, सागर थुल, निलय डफरे यांच्याकडून. गट क यात प्रथम पारितोषिक गजू पाहुणे, द्वितीय पारितोषिक रामभाऊ गोमासे, तृतीय पारितोषिक दीपक सोनटक्के यांना बबलूभाऊ राऊत, किशोरभाऊ मेहरकुरे, प्रमोदभाऊ धांदे यांच्याकडून. पोळ्यात सुरुवातीला आलेल्या प्रथम अकरा बैलजोड्यास जगदीशभाऊ पेटकर, संजय भोयर पटवारी, अक्षय येनुरकर यांच्याकडून शॉल व श्रीफळ अशा स्वरूपाने बक्षीस वितरण करण्यात आले. या सर्व कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत पवनारचे प्रशासक रहमान सर व ग्रामविकास अधिकारी डमाळे यांचे विशेष सहकार्य लाभले. Bureau report, Sahasik news twenty four, Wardha.